आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवरच चालणार आहे. या पक्षानं आपल्या विचारांसह ध्येय धोरणामध्ये कायम स्पष्टता राखली आहे. समाजातील सर्व जातीपाती, विविध घटक तसंच सर्व स्तरावरील नागरिकांसह कार्यकर्त्यांच्या हिताकरिताच हा पक्ष सदैव बांधील राहिला आहे. त्यामुळेच सर्वसामान्य नागरिकांमधून कार्यकर्त्यांना पक्षाविषयी आकर्षण आहे. आपण 7,20,000 कोटींचा अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पातून सर्व स्तरांना डोळ्यासमोर ठेवून तरतुदी केल्या. त्यामुळंच सर्व घटकांच्या विकासाचा मार्ग सातत्यानं खुला राहिल्याचं मत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे. परभणी येथील अक्षदा मंगल कार्यालयाच्या सभागृहात उपमुख्यमंत्री पवार यांनी राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांबरोबर संवाद सभेतून संवाद साधला. यावेळी पक्षाचे नेते नवाब मलिक, आमदार राजेश विटेकर, आमदार विक्रम काळे, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, माजी आमदार सुरेश जेथलिया, सुरेश चव्हाण, महानगर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, अक्षय देशमुख, अनिल नखाते, भावना नखाते, सुरेश नागरे, संजय साडेगावकर, पंकज आंबेगावकर, दिगंबर कराळे, प्रकाश ढोणे, जयश्री खोबे, एकनाथ साळवे, जाकीर लाला, अरुणकुमार लेमाडे, शंकर भागवत, नजीमुल्ला खान, नंदा राठोड आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य शासन पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विकास कामं वेगानं व गुणवत्तापूर्ण करण्यास प्राधान्य देत आहे. या विकास कामांची प्रभावी अंमलबजावणी करताना ती मुदतीत व दर्जेदारपणे पूर्ण करण्याचे निर्देश राज्याचे वित्तमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्व कार्यान्वयीन यंत्रणा प्रमुखांना आज आयोजित आढावा बैठकीत दिले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार संजय जाधव, आमदार विक्रम काळे, आमदार राहूल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आदींची उपस्थिती होती. राज्य शासन नागरिकांना विकास कामांच्या माध्यमातून सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यास प्राधान्य देत असल्याचं सांगून पवार म्हणाले, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाही प्रभावीपणे राबवण्यात येते. राज्य शासनाच्या तिजोरीतून विकास कामांना दिला जाणारा निधी यापुढे देखील कमी पडणार नाही. मात्र जिल्हा प्रशासनानं शासनाच्या योजनांची योग्य आणि प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या निधीचा गैरवापर झाल्यास आपण खपवून घेणार नाही, असा सज्जड इशारा देखील अजित पवार यांनी दिला आहे.
1 रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. आज परभणीत विकास कामांच्या आढावा बैठकीसाठी त्यांचं आगमन झाल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर युवक काँग्रेस व किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न केला. यावेळी चुन्याच्या डब्या अजित पवार यांच्या वाहनावर व कार्यकर्त्यांनी फेकल्या. या सर्व कार्यकर्त्यांना नवा मोंढा पोलिसांनी ताब्यात घेतलं. यावेळी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तर परभणी जिल्ह्यातच माळसोन्ना या गावी एका तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर त्याच्या पत्नीनंही आत्महत्या केली. एकाच कुटुंबात या दोन आत्महत्या घडल्यानंतर या कुटुंबियांना भेट द्यायला अजित पवारांना वेळ नाही, पण आपल्या बगलबच्चांना टेंडर मिळवून देण्यासाठी ते परभणीत आले आहेत. आम्ही त्यांचा धिक्कार करतो अशी प्रतिक्रिया जिल्हा युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमोल जाधव यांनी दिली आहे. या आंदोलनात अमोल जाधव यांच्यासह किसान सभेचे पदाधिकारी शिवाजी कदम, प्रसाद गोरे आदींसह कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी शहराच्या विकासासाठी आवश्यक निधी दिला जाईल, मात्र मूलभूत सोयीसुविधांमध्ये कामे करताना अतिशय काटेकोरपणे नियोजन करून कामं गुणवत्तापूर्ण करावीत असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परभणी महापालिकेच्या आढावा बैठकीत दिले. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज पवार यांनी परभणी महानगरपालिका अंतर्गत विविध विकास कामांचा आढावा घेतला. या बैठकीला पालकमंत्री मेघना बोर्डीकर, खासदार बंडू जाधव, आमदार विक्रम काळे, आमदार राहूल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव आदींसह माजी सदस्य आणि महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. अजित पवार यांनी महापालिकेशी संबंधित शासन स्तरावरील प्रलंबित प्रस्ताव, महापालिकेची आर्थिक स्थिती, आस्थापना विषयक बाबी, चालू विकास कामं, रस्ते, समांतर पाणी पुरवठा, भुयारी गटार योजना, नवीन नाट्यगृह, घनकचरा व्यवस्थापन, STP plant, आरोग्य सुविधा आदींचा सविस्तर आढावा घेतला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज पोखर्णी इथं भेट देऊन श्री नरसिंहाचं दर्शन घेतलं. संपूर्ण चांगला पाऊस पडू दे आणि सर्व जनतेला सुखसमृद्धी लाभू दे अशी प्रार्थना यांनी त्यावेळी केली.
विधान परिषद सदस्य विक्रम काळे, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेश विटेकर, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार संदीप राजापुरे, श्री क्षेत्र नरसिंह देवस्थानचे अध्यक्ष मंचकराव वाघ व भाविकांची यावेळी उपस्थिती होती. तर महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. येथील सर्व गड किल्ल्याचं संवर्धन आणि देवस्थानाचा विकास करण्यासाठी सहकार्य केलं जाईल. श्री क्षेत्र नरसिंह देवस्थानाचा विकास करण्यास देखील आपण कटिबद्ध आहोत. इथं येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह व इतर मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. श्री नरसिंह देवस्थानाचा आराखडा तयार करून सादर करावा व या कामासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही, अशी ग्वाही देखील अजित पवार यांनी यावेळी दिली. परभणी जिल्ह्यातील अनेक शाळांमधून स्पर्धा परीक्षेचं काम उत्तमपणे पार पाडलं जातं, परंतु हे काम काहीच ठिकाणी दिसून येतं. ते सर्व शाळांमधून सारख्या व अधिक प्रमाणात होण्यासाठी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांनी मनापासून प्रयत्न करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी दिल्या आहेत. माथुर यांनी प्रत्येक तालुक्यात स्पर्धा परीक्षेची एक व्हिजन टीम तयार केली आहे. 25 एप्रिल रोजी जिल्हा परिषद सभागृहामध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व्हिजन टीमची आढावा बैठक घेतली आहे. या बैठकीत त्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. परभणीच्या जीवन विमा निगम कार्यालयाच्या परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मुख्य शाखाधिकारी SL Populwar, Ravi Verma Datla, Anand Injegaonkar, Dadarao Shinde, Sudam Kasture, Sudhakar Shelke, Vijay Shahane, DO Pol, Mohammed Rafiq आदींची उपस्थिती होती. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जिंतूर शहरातील मुस्लिम बांधवांनी 25 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता कॅन्डल मार्च काढला. अतिरेकी हल्ल्याचा व पाकिस्तानचा निषेध व्यक्त करत मृतांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. शहरातील दादा शरीफ चौकातून सकल मुस्लिम तरुणांच्या वतीनं पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, हिंदू मुस्लिम भाईभाईच्या घोषणा देत मुख्य चौक, पोलीस स्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या रस्त्यानं बस स्थानकासमोरील शहीद अब्दुल हमीद चौकापर्यंत हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. परभणी शहरातील समांतर पाणीपुरवठा योजना, भूमिगत गटार योजनेसह अन्य प्रश्न मार्गी लावावेत अशी मागणी आमदार राहूल पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. त्यावर अजितदादांनी लवकरच यावर सकारात्मक निर्णय घेऊन परभणीकरांना समस्यांपासून मुक्त करू असं आश्वासन दिले आहे. परभणीच्या दौऱ्यावर अजितदादा आले असता आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी त्यांना निवेदन दिले. तर 17 सप्टेंबर 2023 रोजी छत्रपती संभाजीनगर इथं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी भूमिगत गटार योजना आणि समांतर पाणीपुरवठा योजनेची घोषणा केली, परंतु अद्यापही या योजनांची पूर्तता झालेली नाही. शहरात भूमिगत गटार योजना नसल्यामुळे सांडपाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे सर्व मानवजातीसाठी आणि त्यांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असून भारतीय संविधानाच्या मार्फत सर्व जाती धर्मांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान अधिकार देऊन त्यांच्या विकासाचा मार्ग निश्चित केला आहे. म्हणून कोणत्याही समाजानं आपल्या समाजाचा विकास करायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकृत करावेत, असे मत प्राध्यापक डॉक्टर प्रवीण गणकुटे यांनी तट्टूजवळा या ठिकाणी महामानवाच्या जयंती कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून व्यक्त केलं. आज 26 एप्रिल रोजी मौजे तट्टूजवळा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि प्रतिष्ठित नागरिकांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त परभणी पोलीस दलानं पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवला. परदेशी यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीमुळे जयंतीच्या कालावधीमध्ये परभणीमध्ये भीमजयंती अत्यंत उत्साहात व जल्लोषात पार पडली. 11 एप्रिल म्हणजेच राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या जयंतीपासून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी वसाहतींमध्ये जाऊन नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी घेतल्या. त्यांनी सामान्य जनतेशी संवाद साधत नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं. तसंच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी जबाबदारीनं हाताळला. याबाबत रविराज पार्क पार्वतीनगरमधील सर्वधर्मीय जयंती उत्सव समितीच्या वतीनं पोलीस अधीक्षकांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर याच प्रसंगी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कार्यरत असलेले ज्येष्ठ चित्रकार अमोल सोनकांबळे यांनी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांचं अतिशय सुंदर रेखाटन केलेलं चित्र शाल व पुष्पगुच्छ देऊन परदेशी यांचा सत्कार करण्यात आला. आकृतीबंध संदर्भात परभणी दौऱ्यावर आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांची महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं भेट घेऊन राज्यातील महसूल विभागाचा आकृतीबंध वित्त विभागाकडून मंजूर होत नसल्याबद्दल चर्चा केली. यावेळी राज्य उपाध्यक्ष नानासाहेब भेंडेकर, जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे यांनी उपमुख्यमंत्र्यांसमोर सविस्तर मांडणी केली. यावर उपमुख्यमंत्री पवार यांनी सोमवारी महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव राजेश कुमार यांना समक्ष बोलवून नेमका कुठे अडथळा येतो याची माहिती घेतो असं आश्वासन दिलं आहे. यावेळी प्रवीण काकांडे, विठ्ठल मोरे, सिद्धेश्वर फड, रणजित भाले, प्रशांत हसोरीकर, रियाज मोहम्मद अझीम, गोपाळ पाटील आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.